गेल्या 4 वर्षांपासून राहुरी नगरपरिषदमध्ये प्रशासक कारभार पाहत आहे. दरम्यान या काळात अनेक समस्या निर्माण होऊन शहरवासियांना त्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. परिणामी आज दिनांक 19 ऑगस्ट रोजी राहुरी शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीने नगरपरिषद प्रशासनाला निवेदन देण्यात आले. राहुरी शहरातील सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने नगरपरिषद प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सध्या राहुरी शहरात मोकाट कुत्रे तथा पिसाळलेले कुत्रे हे खूप मोठ्या प्रमाणात घोळक्या घोळक्याने शहरात फिरत असतात. सदर मोकाट कुत्रे शुक्लेश्वर चौक, कासार गल्ली, पृथ्वी कॉर्नर, नवी पेठ, बसस्टँड, खाटीक गल्ली, क्रांती चौक, कॉलेज रोड या परिसरात मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. सदर मोकाट कुत्र्यापासून शहरातील नागरिकांना, महिलांना तसेच शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींना, ज्येष्ठ नागरिक, सायकलस्वार, दुचाकी वाहन चालक व भोवतालच्या परिसरातील रहिवासींना खूप त्रास सहन करावा लागतो. मॉर्निंग वॉक निमित्त फिरणाऱ्या नागरिकांना तसेच सकाळच्या वेळी क्लाससाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांवर धावून जाणे व त्यामुळे ऑक्सिडेट होण्याचे प्रमाणे वाढले आहे. तसेच कुत्र्याने चावा घेतला तर आपल्या ग्रामीण रुग्णालयात लस देखील उपलब्ध नसल्याने रेबीस सारखे आजार देखील होण्याची दाट शक्यता आहे. राहुरी शहरात भुयारी गटार योजनेमुळे शहरातील प्रत्येक गल्लीत, चौकात, मेन रोडवर खूप मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहेत. सदर रस्त्यावर खड्ड्यांमुळे पाणी साचले जाते. गाडी चालवणाऱ्या नागरिकाला खड्यात पाणी साचल्यामुळे खड्डे समजून येत नाही व अपघात होतात. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकाच्या अंगावर चिखलाचे पाणी उडल्याने कपडे खराब होतात. या महिन्यात शेतकरी बांधवाचा मोठा सण बैलपोळा तसेच गणपती उत्सव, दसरा, दिवाळीमुळे बाजारपेठेत ग्राहकाची, नागरिकांची ये-जा तसेच दळणवळण मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तरी लवकरात लवकर निदान खड्डे बुजविणे गरजेचे आहे. राहुरी शहरात चौका चौकात फ्लेक्स बोर्ड लावले जातात. त्यामुळे नागरिकांना, व्यापारी बंधूंना देखील यांचा त्रास होतो. फ्लेक्स बोर्ड लावू नका असे आमचे म्हणणे नाही, परंतु ज्या कार्यक्रमाच्या संदर्भात लावले गेले तो कार्यक्रम झाल्यावर ताबडतोब काढले जावे. फ्लेक्स बोर्ड विना परवानगी शिवाय लावले जाऊ नये आणि लावलेल्या फ्लेक्स बोर्डचा ठराविक कालावधी ठरविला जावा, असे निवेदनात म्हटले आहे.
राहुरी शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीने राहुरी नगरपालिकेस स्थानिक नागरिकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या संदर्भात निवेदन देण्यात आलं. त्यात प्रामुख्याने तीन मुद्दे असे आहेत की राहुरी शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या खूप वाढलेली आहे आणि त्याचा प्रत्येक चौका चौकात व्यापाऱ्यांना असेल, शाळकरी मुलांना असेल, वयोवृद्ध नागरिकांना असेल किंवा मोटरसायकलवरनं जाणाऱ्या नागरिकांना असेल, त्याचा खूप जास्त प्रमाणात त्रास होतो. त्यात काही कुत्रे हे पिसाळलेले आहेत, तर त्या भटक्या कुत्र्यांचा तातडीनं नगरपालिकेने बंदोबस्त करावा ही एक मागणी आहे. दुसरा मुद्दा असा आहे की भुयारी गटार योजनेमुळे जी राहुरी शहरातील रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे, तर त्या रस्त्यावर पडलेले किमान खड्डे तरी बुजवावेत. रस्त्याचं डांबरीकरण व्हावं किंवा कॉन्क्रिटीकरण व्हावं ही आत्ता तरी अपेक्षाच नाही, कारण पावसाळा सुरू आहे. परंतु त्या खड्ड्यात पाणी साचल्यामुळे आणि ते पाणी लक्षात न आल्यामुळं मोटरसायकलीवरनं होणाऱ्या अपघातांचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि इतर जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास होतो, इतरांच्या अंगावर पाणी उडतं. तर किमान त्या कॉन्ट्रॅक्टरनं ते खड्डे तरी बुजवावेत ही एक माफक अपेक्षा राहुरी शहरातील नागरिकांची आहे. आणि तिसरा जो महत्वाचा मुद्दा आहे तो राहुरी शहरात ठिकठिकाणी चौका चौकात जे फ्लेक्स लागलेले असतात ते फ्लेक्स कसे लागतात हा नगरपालिकेच्या संशोधनाचा भाग आहे, परंतु ते फ्लेक्स खूप दिवस तिथंच असतात आणि व्यापाऱ्यांनी जे तिथे गुंतवणूक केली 50-50 लाख 1-1 कोटी रुपयांच्या त्यांच्या गुंतवणुकीत आणि त्या फ्लेक्स बोर्डनी ते सगळे दुकानं झाकलेत, त्यामुळं ते दुकानं लक्षात न आल्यामुळे व्यापाऱ्यांना त्याची अडचण होती, रहदारीला त्याचा त्रास होतो. तर हे एकतर विनापरवाना फ्लेक्स लावू देऊ नयेत हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्याचं पालन राहुरी नगरपालिकेने केलं पाहिजे. आणि तसं जरी होत नसेल, जरी समजा विनापरवाना लागला तरी कार्यक्रम झाल्यावर तो बोर्ड उतरून घेण्याची जबाबदारी ही संबंधित फ्लेक्स लावणाऱ्याने ती नैतिकता म्हणून तेवढं तरी त्याने ते पाळलं पाहिजे, अशी सर्व व्यापारी वर्गाची अपेक्षा आहे. तसंच आत्ता नगरपालिकेत आल्यावर असा एक मुद्दा लक्षात आला की घरपट्टी आणि पाणीपट्टी भरण्याकरता नागरिकांना खूप वेळ इथं थांबावं लागतं. बऱ्याचदा कनेक्टिव्हिटी नसते किंवा सर्व्हर डाऊन असतो, कर्मचारी उपलब्ध नसतात आणि त्यामुळं नागरिकांना विनाकारण त्याच्यावर शास्ती आणि दंड भरावा लागणार आहे. तर नगरपालिकेत आज सीओ साहेब इथे नाही आहेत, सीओ साहेब कलेक्टर ऑफिसला मिटिंगला गेले. गटकांबळे साहेबांबरोबर आमची जी चर्चा झाली तर त्यांनी असं सांगितलं की कर्मचारी संख्या अपूर्ण आहे आणि त्यामुळं असा प्रॉब्लेम होतो. तर विनाकारण नगरपालिकेकडे असणारी कर्मचाऱ्यांची अपुरी संख्या आणि त्याचा त्रास सामान्य जनतेला, तर यावरही नगरपालिकेने उपाय शोधून काढला पाहिजे. आणि या सर्व आमच्या ज्या मागण्या आहेत यातून आम्हाला दिलासा मिळेल अशी राहुरी नगरपालिकेकडून अपेक्षा व्यक्त करतो.
निवेदनावर माजी नगराध्यक्ष अनिल कासार, राजेंद्र भनसाळी, संतोष कुमार लोढा, अनिल भट्टड, संजय सुराणा, प्रशांत चुत्तर, संतोष सुराणा, नवनीत शिंगी, प्रशांत नहार, पारस बाफना, राहुल उदावंत, एकनाथ खेडेकर, मनोज आंबिलवादे, आनंद देसरडा, नवनीत चोरडिया, सुभाष सावज, उमेश द्रक, प्रवीण द्रक, विलास तरवडे, विश्वनाथ भट्टड, योगेश चुत्तर आदींच्या सह्या आहेत. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.